राजामध्ये सगळा गोंधळ चाललाय, चोऱ्या माऱ्या चालल्यात, याचा बंदोबस्त तुम्ही करताय?
आम्ही काय करणार, शिपाई अपुरे पडतात.
शिपाई नाही, कायदा अपुरा पडतो. जो उठतो बिचारा पोलिसावर घसरतो. कायदा कडक पाहिजे. उद्यापासून कोर्ट कचेऱ्या बंद.
बंद
हम करो सो कायदा. आवाज आहे?
नाही.
आहे का आवाज? हे काय बेशरम आवाज करणार नालायक साले. हे बघा, आजपासून राज्यात जो कोणी चोरी करील त्याचा हात तोडायचा, घरफोडी करील त्याचा पाय तोडायचं, खून खराबा, खून खराबा करील त्याला फासावर लटकवायचा,
बापरे, खून खराबा आणि बलात्कार करील त्याला.
त्याला कमरेच्या खाली छाटून टाकायचा. चोरी दरोडा करा खून. सांभाळून बसा. हो हो. ह्याला तुमचं नाव काय हो?
लगेच विसरता. विमला.
हा हिमलाबाय, आम्ही आलो बघा, एका फटक्यात तुमची बात करतो. देदान छुटे गिरान हैया चार, 1 2 3 4 केली गेले तुमची बात.
लबाडात महाराज तुम्ही, नाहीतर काय, पडले 3 आणि सांगताय 4.
लबड आमच्या किती पडले असेल तुला काय गरज आहे त्याला? कोणी हो ही गोमाशी?
गोमाशी नाही महाराज, ती माझी दासी आहे, पद्मिनी.
मग पद्मिनी हो कोल्हापुरे बाय, हो माझी आई, हे मावशे तू जा ना, हे दमल्यावर मग तू ये. चल जा चल जा. असल्या दास्या ठेवणं म्हणजे जमिनीला का तुम्ही ठेवत नाही? डिट्टो तुमच्यासारखी आहे बघा, ठेवता का?
म्हणजे काय होईल?
नाही म्हणजे तुमच्यावरचा आमचा भाग जरा कमी होईल, म्हणजे आम्ही खेळत बसू आणि तुम्ही काम करा. कसं?
महाराजांना माझा कंटाळा आला असेल तर मी जातेच कशी?
नाही कंटाळा नाही, कंटाळा नाही, तुमच्या फायद्यात होतो म्हणून बोललो हो. कंटाळा नाही, खेळूया ना आपण. आईला तुमचा डाव आहे नाही का? हे घ्या, आम्ही फाशी चोळून देऊ नाही, तुम्हीच फाशी चोळा, तुमचं तुम्हीच घ्या.
सांभाळा महाराज, मी आले.
हा हा या या अंगावर या, आम्ही घेतो या.
आले बघा. 1 2 3. 3. 1 2 3. तुमची बात केली की नाही महाराज मी?
हा बात करण्याचं काम आहे तुम्ही म्हणजे एकदम यस यस यस.
महाराजांचा जय जयकार असो.
चुप रे. हा आता हे आलं. अहो तुम्हाला काय येळ काळ आहे का नाही? दुपारची वेळ आहे, कोण खेळतो, कोण लोळतो, कोण फाशी चोळतो, भाषण आपल्या आतमध्ये येत आहे. अरे हा राजवाडा आहे का कोणवाडा आहे?
नाही, महाराजांच्या खेळात व्यत्यय आणला, माफी असावी.
माफी नाही, तुम्हाला जोडीने मारलं पाहिजे. ते मला लात मारायची आणि पुन्हा वरनं सॉरी म्हणायची, ह्यातली जात आहे ही. बोला लवकर काय आहे ते.
या चौघांनी चौकातल्या शास्त्रीबांच्या घरातली 5 माणसं मारली.
हा
हो ना, आई मारली, बहीण मारली, मावशी मारली, मोलकरीण मारली.
प्रधानजी, आता हे मारली मारली तुम्ही किती वेळा बोलणार आहे?
हो
तुम्हाला हजार डाव सांगितले की आमच्या राज्यामध्ये मारली या शब्दाला बंदी आहे.
हो.
नाही नाही बोलून जाता तुम्ही आणि त्रास होतो आपल्या दोघाला. हो
मग मारलेला पर्यायी शब्द सुचवावा महाराजांनी.
असं म्हणा, खलास केलं म्हणा, ठार केलं म्हणा, जीव घेतला म्हणा, वसगलं म्हणा.
हा, जीव
हे जमत नसल तर सरळ मर्डर केली म्हणा ना. Murder Murder.
murder. बर, या चौघांनी 5 मर्डरी केल्या.
हा, आता सहावी आमची करा आणि सातवी तुमची करून घ्या. या आईला परदा नाही का बारदा नाही? अरे या सगळ्या गाढवांना इथं आणलं कशाला आमच्या समोर?
काय मग आम्ही काय करावं?
यांना शास्त्रीबोधच्या दारासमोर उभं करा आणि मुलगी छाटून टाका आणि सगळी मुलगी इथं दाखवायला घेऊन या आमच्या समोर या जागेवर.
पण महाराजांनी यांचं कवळं वय लक्षात घेता.
कवळं वय त्या मायला मी या कवळ्या वयात शानबरी खात नाहीत, नेमकं बिर्याणी बैदामेल बरी खात्यात काय हो?
हो, मग निदान यांच्यावर खटला तरी. हो ह
भरावा म्हणजे तुरुंगात ठेवावं, वकील द्यावा, त्यांना 3-3 टाइम पोसावं आणि हा सगळा खर्च कुठून? तर जनतेच्या पैशातून.
ह
हो, दहा तोडून हो म्हटलं तर. हे बघा, ज्याला ज्याला पुढे यायचं असेल त्यांना या असल्या फालतू लोक करता येळ आणि पैसा बर्बाद करायचा नसतो. यांना तुरुंगात नाही घालायचं, यांना गोळ्या घाला, गोळ्या, आणि ठार करा.
पण महाराज, महाराज,
खामोश, चले जाओ, हुकुम की तामील हो.
हो, चला चला चला. पण महाराज,
ह्याच्या मायला मी ह्याच्या तोडलं
महाराज, या झाडाच्या फांद्या वाड्यात घुसायला लागल्या, त्यामुळं कदाचित वाडा पडला असता.
पडला असता एका महिन्यामध्ये दुसरा वाडा बांधला असता, पण हे झाड वाढायला 50 वर्ष लागतात.
हो हो
त्याशिवाय झाड गेलं म्हणजे पाऊस गेला, पाऊस गेला म्हणजे शेती गेली, आणि शेती गेली म्हणजे शेतकरी मेला.
हो
हो काय हो? एक वेळ तुम्ही मेलात, तुम्ही काय अख्खा मंत्री मंडळ मेला तरी चालेल, पण शेतकरी जगला पाहिजे.
मुजरा महाराज,
चुप रे तुझ्या आईला. याला म्हणजे शेतकरी. ये बाबा ये, काय आणलं?
गरीबाची भेट आणली आहे महाराज.
<laughs> कलिंगड.
हो.
हा शाबास. किती एकर जमीन आहे तुला?
एकर कुठली महाराज? 4 गुंट.
4 गुंठ म्हणजे 3.5 हात.
होय.
वास्तविक तुला 100 एकर जमीन पाहिजे. प्रधानजी, या वाड्यासमोरच्या मैदानाचा काय उपयोग करतो आपण?
घोडी फिरवायला.
घोडी फिरवायला?
हो.
त्यापेक्षा नांगर फिरवा ना. अहो घोडी मुतण्यापेक्षा बैल मुतू द्या.
मग घोड्याने काय करायचं?
तुमचं तोंड आहेच की, नुसतं वाचून ठेवायचं, घोडा आपलं काम करतोच आहे. चुप रे, हाता नाही असं. ही सगळी जमीन तुला दिली, जा. खुश ना तू? खुश तर आम्ही खुश. ए कालीचरण, एक इकडे ये. 2 दिवस कुठे होतास? अरे तुला रजा दिली कुणी? यांनी? मला वाटलंच किती लाच घेतली. आयला तुम्ही म्हणजे नुसतं खादी भांडार आहे, अशी माणसं सोडायची नाहीत. पुन्हा मला विचारशिवाय जायचं नाही. बरोबर चल जा. अरे ह्याचा रंग हळूहळू जायला लागला तरी मला वाटलं की रंग पक्का कसा असेल. <laughs> अहो कलिंगड चालले घेऊन. चल ना, तुमच्या मायला मी तुमच्या.
कलिंगा कलिंगा कलिंग कापायचं कसं? आईला भाला आहे, ढाळ आहे, तलवार आहे, दानपट आहे, छडीपट आहे, सगळं आहे, पण साधी सुरी नाही. शाबास, याला म्हणतात नेम. सुरा म्हणला की सुरा हजर. ये इकडे ये, तू बोल नको, तू इकडे ये. अरे तुझ्याशिवाय माझ्या जीवाचा कोण नाही इकडे बघ. तुला बोलता येत नाही म्हणून, नाही तर तुला महामंत्री केला असता. हे घे, तुला काय बक्षीस देऊ बरं? हे घे माळ, धर घे, घे घे, तुला बक्षीस घे माळ दे इकडे, मी घेऊन जातो. हा जाणार जाणार. हो इमलाबाई, हा देऊ का?
हे काय विचारणं झालं?
अरे म्हणलं तुम्ही आहे का नाही ते बघावं.
<laughs> महाराजांना आज बरी माझी आठवण झाली.
याचा दोन भाग केला आणि बाग केलं, तुमची आठवण झाली. म्हणलं एक तुम्हाला द्यावा आणि एक आपण खावा.
पण मला नाही आवडत.
आणि मला तरी कुठे आवडतंय, पण ते फुकाट मिळलं म्हणून आणलं. हो घ्या ना घ्या.
अय्या, पण हे खायचं कसं?
का तुमच्याकडे सुरा आहे का?
ह्याच्या खापा नको करायला. माझ्याकडं इश्श, तो कसा असेल?
हा हो, कसा असणार? खरं म्हणजे सुरा आमच्याकडे पाहिजे, पण आमच्याकडे मोठी मोठी हाताने पडतात ना, तलवारी, भाल, दानपट, खोशीर, त्यामुळे कलिंगड कापायचं म्हणजे मोठी पंचायत होती हो. खरं म्हणजे याच्यात तोंड घालूनच खाण्यात मजा आहे बघा. हा हा, घालून म्हणजे आज खुपसून, असं खुपसून.
तोंड घालून?
हा खुपसा, या खुपसातून का मी खुपसू?
नको, मी
खुपाचा ना. हा खुपसा, उभ्या बघा, बसून खुपसा ना, बसा बसा, आरामात बसा बसा. हा, आता मजा येईल बघा, खुपसा आतमध्ये. खुपसा खुपसा.
खूप गोड आहे नाही?
गोड म्हणजे हरामाचा माल आहे ना, त्यामुळे गोड लागतोय तो.
काय झालं? बापरे,
तुझ्या आहे ना, असं आहे काय? तुझ्या मायला मी असं होतात म्हणून वाचलास, नंतर तुला रिंगा दाखवला असता.
कोण कोण?
तो टकलो सारखा मला पिछे बोलवतोय, जाय तिकडे मागे मागे असतो, माझ्या हातात सापडायला पाहिजे, त्याचं तोंडच लाल करून ठेवतो.
हो, त्याचं सोडा, अगोदर तुमचं तोंड बघा.
काय अरे तुमचं बघा की लाल भडक झालंय, आपल्या दोघाही तोंड म्हणजे माकडासारखी झालं.
थांबा, मी पुसते.
कशाला कशाला पुसता? नको नको, कशाला पुसता, नको. हे सगळं घाण झालं की आता हे धुवायला पाहिजे, साबण लावून धुवायला पाहिजे, सोड्यात टाकून धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, आपटून आपटून धुवायला पाहिजे, चोळून चोळून धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे.